आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते की आप्पी आणि अर्जुन त्यांच्या रेस्क्यू मिशनसाठी तिथून निघून जातात. रुपालीला त्या दोघांचा खूप राग येतो की आप्पी एकटीच गेली आणि भाऊजींना काय गरज होते मागे मागे जायचे, तिला एकटीला जाऊन द्यायचं ना, पण नाही, भाऊजींना तिच्या मागे मागे केल्याशिवाय जमणारच नाही म्हणून ते दोघं निघून जातात. आप्पी लवकर कलेक्टर ऑफिसमध्ये पोहोचते आणि अर्जुनसुद्धा तिथेच जातो. आप्पी आपल्या सर्व टीमला लगेच तिथे जाण्यासाठी तयार करते. सगळी टीम तिथे जात असते. तेवढ्या त्या मुलांचा आपल्या आप्पीला फोन येतो आणि बोलतात की मॅडम लवकर काहीतरी करा, आम्ही अडकलोय, आम्हाला इथे खूप भीती वाटते. अपर्णा त्यांना धीर देत म्हणते की तुम्ही काहीसुद्धा काळजी करू नका, तुम्ही काळजी घ्या आणि सगळे एकमेकांसोबत राहा. आम्ही आमची टीम तिथे पाठवली आहे, थोड्याच वेळात ती तिथे पोहोचेल, तुम्ही काहीसुद्धा काळजी करू नका, मी तुम्हाला काहीसुद्धा होऊ देणार नाही. हे सगळं अर्जुन नोटीस करत असतो. अर्जुनला आप्पीचा खूप अभिमान वाटतो की ती किती छान पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल करते आहे. त्यावर अर्जुन मनातल्या मनात म्हणतो की हे सगळं आप्पी खरंच खूप डिझर्व करते. आप्पी म्हणते की अर्जुन आपल्याला तयार राहावं लागणार आहे, जर कुठली इमर्जन्सी आली तर आपल्याला इथून तिकडे निघावं लागेल. अर्जुन म्हणतो की आप्पे तू काही काळजी करू नको, गरज पडल्यास आपण स्वतः तिथे जाऊ. आप्पी म्हणते की ठीक आहे. ती सगळ्या टीमला फोन करत असते, तिचे सगळ्यांसोबत कॉन्टॅक्ट चालू असतात. ती मुलं खूप घाबरलेली असतात, सारखी सारखी फोन करण्याचा प्रयत्न करत असतात. त्या मुलांना रेस्क्यू करण्यापासून आप्पी कुठल्याही पद्धतीने वाचवण्याचा प्रयत्न करते. रुपालीला हे सगळं बघवत नसतं. रुपाली आर्याला फोन करते आणि म्हणते की अगं आर्या, तुझं लक्ष कुठे आहे? आर्या म्हणते की अहो काय झालं जाऊबाई, तुम्ही मला सांगा ना. रुपाली म्हणते की अगं अपर्णा एका रेस्क्यू टीमसाठी बाहेर गेली आहे आणि तिच्या मागे मागे भाऊजीसुद्धा गेलेत. आर्या म्हणते की काय, अर्जुनचं काय काम आहे तिकडे, तो का गेला आहे? त्यावर रुपाली म्हणते की अगं तो गेला आहे अपर्णाला एकटीला सोडायचं नाही म्हणून, तू असं का करत नाहीस, तू तुझं काहीतरी काम करून तू त्यांच्याकडे का जात नाहीस? आर्या म्हणते की अहो पण मी कसं जाऊ? रुपाली म्हणते की आर्या डोकं चालव, ह्या दोघांना सारखं जर एकत्र सोडलं तर ते दोघं कायमच एकत्र येतील आणि आपल्याला फक्त बघतच बसावे लागेल. आर्या म्हणते की जाऊबाई तुम्ही काही काळजीच करू नका, मी लवकरात लवकर तिकडे पोहोचते. रुपाली फोन ठेवते आणि म्हणते की अपर्णा बघतेच मी तू आणि भाऊजी कसे एकत्र येतात ते. असं झाल्यानंतर आर्यासुद्धा आपली तयारी करून तिकडे जायला निघालेली असते. इकडे अमोल मामासोबत बोलत असतो. दिप्या म्हणतो की भाचे सरकार काय झालं? अमोल म्हणतो की मामा, मा आणि बाबा गेलेत, ते चांगले असतील ना रे? दिप्या म्हणतो की अरे बाबा, मा आणि बाबा ऑफिसमध्ये गेलेत, ते लोक तिथून लोक पाठवणार, मा बाबा नाहीत गेले. अमोल म्हणते की पण ते लोक तर सुटणार ना, ते लोक व्यवस्थित राहणार ना? दिप्या म्हणतो की अरे बाळा ते सोडवतील, तुला तुझ्या मावर विश्वास आहे ना?
अमोल म्हणतो की खूप विश्वास आहे मला माझ्या मावर. दिप्या म्हणतो की मग तू काही काळजीच करू नकोस. तिथे मोना येते आणि मोना म्हणते की काय हो, काय झालं? दिप्या म्हणते की अगं काही नाही, तो जरा आप्पी दिदीचा विचार करत होता. मोना बोलतो की त्यात काय विचार करायचा आहे, त्यांच्या हातात असतं तर ते घरात राहूनसुद्धा काम करू शकत असतं की तिथे जायची काय गरज होती? दिप्या म्हणते की मोना, तुला काही कळत नसलं तर मध्ये मध्ये बोलत जाऊ नकोस. तुला काय कळतंय गं त्या कलेक्टर ऑफिसमध्ये काय काम असतं? स्वतः काही काम करत नाहीस त्यामुळे तुला असं वाटतं. मोना म्हणते की हे बघा, तुम्ही माझं सारखं सारखा दुसऱ्यांसमोर अपमान करू नका, मला अजिबात आवडत नाही. दिप्या म्हणतो की अगं मग जरा तशी वाग. मोना तिथून पाय आपटून निघून जाते. कदम बापू अमोलसोबत खेळत असतात, त्याला अजिबातसुद्धा एकटं सोडत नसतात. इकडे आर्या आपली तयार होऊन कलेक्टर ऑफिसमध्ये पोहोचते. अर्जुन आपल्या रेस्क्यू टीमसाठी कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये राहत असतो. आप्पी सगळं बोलणं झाल्यानंतर अर्जुनकडे बघते, अर्जुनला म्हणते की काय रे, खूप वेळ झाला, असा का बघतोयस माझ्याकडे? अर्जुन म्हणतो की काही नाही आप्पे, पण तू खरंच तुझा मला आज खूप अभिमान वाटतोय. आप्पी म्हणते की का रे, काय झालं? अर्जुन म्हणतो की तू खरंच ही कलेक्टर ऑफिसची पदवी डिझर्व करत आहेस. आप्पी म्हणते की अरे त्यात काय एवढं? अर्जुन म्हणतो की नाही अप्पे, तुझी ही लोकांसाठीची तळमळ आणि एवढं मदत करण्याचा स्वभाव बघून मला असं वाटतं की तुझ्यापेक्षा कलेक्टर कोणीच चांगली बनवू शकत नाही. आप्पी म्हणते की माझं हे कर्तव्य आहे आणि कर्तव्यच माझं इथपर्यंत घेऊन आलं आहे. मी अर्जुन लहानपणापासून सगळ्यांना बघितले, सगळे एकमेकांवर कोणी बोलायला नसलं की चढतात. त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे, आज मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतोय. तू कलेक्टर झालीस ते फक्त तुझ्यासाठी नाही तर पूर्ण गावासाठी आणि सगळ्या लोकांसाठी. तू अजिबातसुद्धा कुठलासुद्धा तुझ्या पदाचा गैरफायदा घेत नाहीस. आप्पी म्हणते की अर्जुन, ते तर माझं कर्तव्य आहे आणि शेवटपर्यंत राहील. मी वेळ आली तर माझ्या जीवाची बाजी लावेन, पण लोकतंत्र हलू देणार नाही. अर्जुन म्हणतो की आप्पे, तू खरंच आज माझं मन जिंकलंस. हे सगळं आर्या मागून बघत असते. आर्याला खूप राग येतो आणि ती म्हणते की अर्जुन काय झालं, काही काम होतं का? अर्जुन आर्याला बघून जरा हबकतो आणि म्हणतो की आर्या, तू इथे कशी काय आलीस? आर्या म्हणते की ते महत्त्वाचं नाही आहे, पण म्हणलं काही इमर्जन्सी असेल, माझी गरज लागली तर मला तिथे हसायला हवं, म्हणून मी इकडे आले. आप्पी म्हणते की आर्या, कशाला यायचंस एवढा रात्रीचा, तू आराम करू शकत होतीस ना, तू जा घरी जा, आराम कर, आम्ही दोघं आहोत. आर्या म्हणते की का, तुम्हाला आवडत नाही आहे का मी इथं थांबलेलं? जर तुम्हाला एकट्याला वेळ हवा असेल तर मी जाते इथून. अर्जुन म्हणतो की आर्या, तसं काही नाही आहे, पण प्रत्येक वेळेसच वाकड्यात बोललं पाहिजे असं काही नाही. मग आर्या बोलते की का, मी बोलते तर तुम्हाला चुकीचं वाटतंय का? मी चांगल्या ह्याने इथे आलेले आणि तुम्ही मला घरी पाठवताय.
आप्पी म्हणते की हे बघ आर्या, तुला थांबायचं असेल तर थांबू शकतेस. अर्जुन म्हणतो की आर्या, तू थांब इथे. आर्या मनातच बोलते की काय अप्पी आहे, काय हिच्यात जादू आहे, सगळे माणसं तिच्याकडे आपोआप जातात आहे. ही नक्कीच ना अर्जुनला माझ्यापासून लांब करणार आहे. मला ह्यांच्यावर 24 तास नजर ठेवली पाहिजे. मला या पोरीवर अजिबातसुद्धा विश्वास नाही आहे आणि आता तर अर्जुनवर सुद्धा नाही आहे. आप्पीचा विषय काढला की तो लगेच तिच्या मागे मागे करत जातो असं म्हणते. अर्जुन म्हणतो की काय गा आर्या, कसला विचार करते? आर्या बोलते की अरे अर्जुन, काही नाही, मी विचार करत होते, जर तुला असं वाटत असेल मी इथून जावं तर मी जाते, मला उगाचच इथे नाही थांबायचं आहे. अर्जुन म्हणतो आर्या, झाला ना विषय, किती वेळा तेच तेच बोलशील, तू थांब, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. परत आप्पीला फोन येतो. आप्पीला ते मुलं म्हणतात की अहो मॅडम, लवकर काहीतरी करा, इथून खूप कसले कसले आवाज येतात ते. आप्पी म्हणते की तुम्ही धीर सोडू नका, तिथे थांबा, लपून राहा, पण सगळे एकमेकांसोबत राहा, आमची तिथे टीम पोहोचतच असेल. तेवढ्यात तिथे टीम पोहोचते. सगळे आजूबाजूला चेक करत असतात, तेव्हा ती मुलं कसला तरी आवाज येतात ते म्हणून घाबरतात. अपर्णा बोलते की तुम्ही काही घाबरू नका, घाबरायचं कारण नाही, थोड्याच वेळात तिथे पोहोचतील. आणि सगळ्या रेस्क्यू टीमने त्या मुलांना शोधून काढतात. शोधून काढल्यानंतर मुलं सगळी आपल्या आपल्या घरी जाऊन येतात. आप्पी त्यांना म्हणते की उद्या सकाळी तुम्ही सगळ्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये या. हे झाल्यानंतर आप्पी अर्जुनला म्हणते की तुझ्याकडे काही पॉईंट्स असले तर मला सांग, आता नवीनच लोकतंत्र बदलवून आपल्याला नवीन नियम बदलायला हवेत. अर्जुन म्हणतो की ठीक आहे, जायचं का आपण, असं म्हणून इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.